नमस्कार, ज्ञाना शेतीमध्ये मी अंकुश बर्डे आपलं सर स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण सोयाबीनच्या पिकामध्ये उभे आहेत आणि आमचे आपण ह्याच्यापूर्वी सोयाबीनचा व्हिडिओ केला होता, थोडा मोठा झाला म्हटले, बऱ्याच व्हरायटी सांगितल्या, जमिनीच्या प्रकारानुसार व्हरायटी सांगितल्या, नंतर पुन्हा कालावधीनुसार सांगितल्या, फांद्या किती होतात त्याच्याप्रमाणे सांगितलं आणि खूप विस्तृत व्हिडिओ झाल्यामुळं बऱ्याच मंडळीचे कमेंट आले की खूप कंटाळवाणा व्हिडिओ झाला. तर आज आपण शेतात प्रत्यक्षात सोयाबीन अत्यंत चांगल्या पद्धतीनं कसं करता येईल हे पाहण्यासाठी आलेलो आहेत आणि आपल्याकडे हनुमंत त्या मुंडे साहेब आहेत, मुक्काम पोस्ट जहागीरती, त्यांची ओळख करून देतील. त्यांचा बऱ्याच पिकामध्ये चांगला अभ्यास आहे, त्यांच्याकडे बाकी द्राक्षासारखी पिकं आहेत. तर आपण त्यांच्याकडून आज बेडवरचं सोयाबीन कसं करता येईल आणि काय पुढं त्याचं उत्पादन वगैरे होतं ती माहिती घेतो. तर ते नमस्कार, तुमची ओळख करून द्या जरा.
नमस्कार. मी वडगाव रहिवासी असून हनुमंत फुलचंद मुंडे माझे नाव आहे. कळंब तालुक्यातील धाराशिव जिल्हा.
बरोबर बरोबर. आता हे जे सोयाबीन आपण जिथं उभा राहिलेलो आहे हे किती क्षेत्र आहे इथं?
ही दीड एकर आहे.
दीड एकर आहे. आणि मग तुम्ही सोयाबीनच का घेता किंवा याला पर्याय पीक उडदासारखं काही मंडळी घेतात, त्याच्यात खर्चही कमी होतो, मग तुम्ही सोयाबीनच का निवडता?
सोयाबीन उत्पन्नात थोडं म्हणजे भ वाढीव होतं आहे आणि उडीद जी आहे ती पावसाळ्यातच काढायला येते, त्याच्यामुळे थोडं मजुराअभावी अडचणी येते त्या.
हां हां, बरोबर आहे. शेवटच्या टप्प्यात जर शेवटच्या टप्प्यात जर पाऊस जास्त झाला आपला, तसं ते ती पोळीच्या अगोदरच काढून त्याचं खळं होतं आहे आणि त्यावेळेस जर पाऊस असला तर अडचण येते आणि हे रानात राहू शकतं असं आपलं म्हणणं.
हां हां अडचण. हां,
मग आता ही सोयाबीन जी केलं त्याच्या अगोदर तुम्ही मशागत वगैरे काय करता?
पहिल्यांदा शेणखत घातलेलं आहे उन्हाळ्यात मी पाच सहा ट्रॅक्टर ह्या शेताला, आणि नांगरट घेऊन एक महिना असं तळू दिलं होतं.
बर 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 हम्म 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 हम्म
परत पा माझं नियोजनच होतं की इथं बेड बेडवर सोयाबीन करायची म्हणून लवकरच रान तयार केलं आणि पावसाच्या आधी सरी पाडून ठेवली मी.
हां हां, पावसाच्या आधी सरी पाडली होती म्हणजे ऐन वेळेला पुन्हा मशागत करा आणि बरोबर बरोबर आपण सरी करून ठेवली, फक्त लेट झालं तर मग तण वगैरे येते.
हां, अडचण येते. गेल्या वर्षी मला माहिती होतं थोडी अडचण आलती. हां हां,
बर, मग आता अगोदरच सरी सरी किती फुटावर घेतलेली आहे अशी?
साडेतीन फुटावर आहे.
साडेतीन फुटावर आहे. म्हणजे त्याचा बेड म्हणजे दोन मध्ये सेंटरचं काढलं तर साडेतीन आहे.
हां, दोन फूट रुंदी भरते वरी माता.
मग ह्याचा माथा किती आहे? दोन फूट भरती, बरोबर. थोडा मोठा पाहिजे असं वाटत नाही का?
हां, पाहिजे पाहिजे, अवश्य पाहिजे.
कारण ज्यावेळेस आपण मित्रांनो आपण काय म्हणतो, दीड फुटावर कमीत कमी सोयाबीन पाहिजे, तसं दोन फुटावर पाहिजे.
मी पुढल्या वर्षी ती करणार बी आहे.
आता तुमच्या जमिनी भारी आहेत, इथं दोन फुटावर दोन ओळीतलं अंतर दोन फूट यायला पाहिजे.
हां,
आणि मग थोडा थोडा जर म्हणलं इकडं पंधरा सेंटीमीटर म्हणजे तीन अडीच ते तीन फुटाचा बेड पाहिजे आणि मध्ये तुम्ही जेवढी चारी ठेवली त्याला काय अडचण नाही,
पाहिजे पाहिजे. उलट चारी थोडी खोल कमी असली चालती, पण सपाट पाहिजे वरी टोकन करताना.
चालतंय, बरोबर बरोबर. म्हणजेच काय, असल्या भारी जमिनीमध्ये जीव ज्याला शेणखत खूप वापरलं आहे त्याची ऑलरेडी वाढ जास्त होती, त्यामुळे आपल्याला तीन फुटाचा बेड आणि दीड फुटावर दो किंवा दोन फुटावर दोन लाईन आल्या पाहिजेत आणि दोन्ही बाजूला थोडी जागा त्याला मुळ्याला वाढायला पाहिजे खालपर्यंत, बरोबर.
हां,
तर मग आता कुठला वाण वा- निवडला तुम्ही आणि कधी पेरणी केली, लागवड केली?
तीन जूनला ह्याची टोकन केलं मी.
वेळेत केलेली आहे.
हां हां, पाऊस लय झाल्यामुळे तण झालं होतं म्हणून एक फवारा राऊंड अपचा घेतला टोकन करायच्या आधी, आणि परत हां परत दुसऱ्या दिवशी टोकन केलं
ह्या वर्षी पाऊसही लवकर झाला होता. बरोबर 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 घेता येतो आपल्याला. हां, मग आता टोकन कसं केलं?
मशीननं, टोकन मशीननं.
मशीननं केलं. तुमच्याकडे मशीन एक आहे, दोन आहेत?
एकच आहे.
एकच आहे.
हां,
आणि मग उरकताय त्या हिशोबाने?
दोघंजण मुलगा आणि मी घेतलं आणि निम्यावर थांबत होता, निम्यावर जाऊन माघारी यायचं आणि त्यानं पुन्हा निम्यावर जाऊन माघारी यायचं.
हां, मग रेग्युलर पेरणी आणि टोकनमध्ये तुम्हाला काय वाटतं, कुठलं वापरायला पाहिजे? आपल्या आजही मंडळी खूप मंडळी आज ट्रॅक्टरनं पेर टोकन करायला पाहिजे, कारण टोकनमध्ये काय होतं, आपल्याला जेवढ्या अंतरावर बीट डोबायचं आहे तेवढं बरोबर ट्रॅक्टरने होतं, परंतु ह्याच्यात बेड जर करायचे असतील, ज्याला समजा आता तुम्ही बेडवर केलं, एखाद्याला इतका मोठा बेड करायचा नाही, परंतु रुंद वरंबा सरी जरी करायचे असेल तर टोकन पद्धतीनं आपल्याला करता येतं आणि बेडवरच लागवड करायला पाहिजे, कारण हवामानाचे बदल रोज होत आहेत.
टोकन करायला पाहिजे, टोकन करायला पाहिजे, उत्पन्नात फरक पडतोय.
आता आपल्याला पेरणीनंतर पाऊस आलेला नाही, पुढे एकदा लागून राहिला की कधी उघडेल ह्याची काही गॅरंटी नाही, मग पावसात आलं की जाग्यावर मग ते बसतंय पीक, त्यासाठी बेडवर पीक घेणं हे फार आवश्यक आहे.
नाही, हो.
आता त्याच्यानंतर वाण कुठला वापरला आपण म्हणजे पेरताना?
फुले संगमचा महाबीजचा आपलं सातशे सव्वीस के डी एस आहे.
के डी एस घेतलेला आहे.
हां
आता के डी एस तुमच्या रानाला तुमचा अनुभव मागच्या वर्षी खूप चांगला आला तुम्हाला उतार, त्यामुळे तुम्ही घेतला, परंतु त्याला आता पिवळा मोजॅक जो म्हणतो, येलो व्हेन मोजॅक, त्याचं प्रमाण खूप वाढलं आहे.
हां, चांगला आला होता. हां
त्याच्यापुढे तुम्ही जर फुले किमया किंवा दुर्वा किंवा बेडवर एम ए यू एस एकशे बासष्ट व्हरायटी आहे, ती आपल्याला हार्वेस्टरनं पण काढता येते, म्हणजे त्यावेळेस पण पाऊस नसला पाहिजे, वापसा पाहिजे किंवा वाळलेला पाहिजे.
हां हां
एकशे बासष्टसुद्धा वाहनाचे खूप लोकांनी पंचवीस पंचवीस क्विंटलपर्यंत एकशे बासष्टचं उत्पादन काढलेलं आहे एकरी. तर हे जे दोन तीन व्हरायटी आहे, तुम्ही प्रयोग म्हणून पुढच्या वर्षी अर्धा अर्धा एकर बघा, अनुभव घ्या, आणि मग आम्ही सांगितलं तरी तुम्ही काही लगेच शंभर टक्के बदलणार नाही, पण नवीन नवीन गोष्टी आहेत, थोड्या थोड्या स्वरूपात आपण जर केलं.
करू की करू. होय, नाही नाही करू, काय त्याला काय.
आता तुम्ही दोन तीन वर्षे करताय, मी सांगतो तुम्हाला की अजून पाच वर्षानं सो वडगावमध्ये शंभर टक्के लोक बेडवर सोयाबीन करणार, कारण कुणीतरी शेतकऱ्यांनी केलं, बघितलं, उत्पादन वाढलं.
नाही, आमच्यात एक अडचण यायला लागली.
हम्म
काय होतं, ह्या वर्षी लय पैशानी त्रास दिला नाही, नाहीतर सोयाबीन टोकन केली आणि पैशानी खाल्लं तर रानच बसल्यावर करायचं काय, म्हणून लोक थोडी डेअरिंग करायला.
हम्म हम्म रानात बसल्यावर का अजून घाबरतायत घाबरतायत.
हां, नाहीतर दुसरा विषय नाही एवढा काय.
हम्म मग
हां, नाहीतर तण रानात येत नाही ते आमच्या शेतात जास्त.
आता मग ह्याला बेसल डोस तुम्ही पहिले शेणखत तर टाकलं होतं, नंतर मग काय खत कुठलं दिलं पेरताना, कसं दिलं?
हां, पेरताना नाही, टोकन केल्यावर उगून यायच्या आधी काय केलं मी, बेडवर दोन पोती डी ए पी बेनसल्प आपलं असं बकेटमध्ये ग्लासानं रांगोळ घालीत गेलो, आणि परत नाही माती आड केलं, नेमकं दुसऱ्या दिवशी पाऊस पडला.
हम्म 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 बरं बरं. आणि मग त्याला माती आड केलं कसं ना? हां, तरीसुद्धा कुठलंही आपण रासायनिक खत आता महाग, एक तर खूप महाग झालं आहे, पेर ब्याच्या खाली खत पाहिजे, त्याच्याबद्दल जर नुसतं बोलायचं नत्रस परत पालाश, मग ती कुठं वर कसं उपलब्ध होतं, ती खूप मोठा विषय होतो.
हां, पाहिजे की.
शेतकऱ्यांनी एक लक्षात ठेवा, माझं पेरताना अशी जी तीन चार महिन्याची पिकं आहेत त्याला तुम्ही कंपल्सरी ब्याच्या खाली पेरतानाच खत गेलं पाहिजे. याच्यासाठी आपल्याला काहीतरी बदल करावा लागेल. आणि जर वरून द्यायचं असेल तरी तुम्हाला ज्यावेळेस कोळपता, आता आपण ह्याच्यात कोळपत नाही, पण मग दोन्हीच्या मध्ये कोळपं चालू शकते की सुरुवातीला
नाही. नाही, ती काय झालं थोडं बुंड असं गोल आकार झालं, ओलं रान होतं जरा.
नाही नाही सपाट पाहिजे, सपाट पाहिजे.
हां, सपाट नसल्यामुळं दोन्हीतलं अंतर बरोबर आलेलं नाही, वाकडं तिकडं झालं.
पुढच्या वर्षी मी म्हणतोय तसं सायकल कोळपं किंवा आपलं रेग्युलर बैलाचं कोळपं जर चालवलं आणि त्याच्या वेळेस तुम्हाला खत दे फार तर देऊ शकता, पण ह्याला सगळ्यात कारण कमी कालावधीचं पीक आहे, दिलेलं खत उपलब्ध व्हायला वेळ लागतो, नंतर लगेच उपलब्ध होतो दोन दिवसात.
दिवस.
स्फुरदाला वीस दिवसापासून पस्तीस दिवस लागतात, पंचवीस दिवस लागतात.
हां,
पालाश तुम्ही आता द्राक्ष बागायतदार आहे, पालाश तीस महिना तीस दिवसापासून दीड दीड महिना त्याला उपलब्ध व्हायला लागतो. त्यामुळे दिलेलं खत ही पिकाच्या योग्य स्टेजला देणं महत्त्वाचं आहे. मग आता ह्याच्यात फवारण्या काय काय केल्यात आपण?
पहिल्यांदा एक तणनाशक फवारलं अठरा एकोणीसाव्या दिवशी.
पुन्हा डबल घेतलं, पहिल्यांदा राऊंडअप मारून राऊंडअप तरी ते पै
नाही नाही पहिल्या हां परत काय झालं, राऊंड अप मारलं की पण आज आजपर्यंत मेलं, पण दुसऱ्या दिवशी जी उगवणार आहे ती हां मग मरून अठरा ते एकोणीसाव्या दिवशी ती परशूट वापरलं होतं.
नंतर उगवतंय किंवा बी राहिलेलं असतंच. हां हां कोणतं तणनाशक वापरलं? परशूट वापरलं, काय हरकत नाही.
हां हां
सोयाबीनला चार पाच तणनाशक आहेत, खूप मोठ्या प्रमाणात मंडळी वापरतात पण. त्याच्यानंतर मग ह्याच्यात आता जी सुरुवातीला चक्री भुंगा आणि खोडमाशी येते त्यासाठी काय केलं मित्रांनो, त्याचा खूप मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होतो.
ती आलिका म्हणून कीटकनाशक आहे, आलिका आणि सिक्सर नावाचं टॉनिक मायक्रोन्यूटनमधून येते, ते जे फवारणी केली.
हां हां हम्म हम्म. आणि मग ही पहिल्या टप्प्यात लवकर येऊ नये, त्याच्या पुढं दोन किंवा तीन पिढ्या होऊ नये चक्री भुंगाच्या आणि खोडमाशीच्या, म्हणून आपण पहिल्यांदा बीज प्रक्रिया करतो.
हां,
मग त्याची काय बीज प्रक्रिया केली ती का?
केली ती गावचू लावून तेवढंच.
गावचं लावलं होतं का ती कॅस्केड वगैरे वार्डन?
नाही, दुसरं नव्हतं काय लावलेलं.
त्याच्यामध्ये एक बुरशीनाशक आणि दोन कीटकनाशक असं एक पण एक कॉम्बिनेशनचं प्रोडक्ट आलेलं आहे. ते जरी वापरलं तर सुरुवातीच्या टप्प्यात तुम्हाला लगेच फवारणीची गरज पडत नाही. आणि मग काय होतं आहे, एखाद्या वर्षी खोडमाशी किंवा चक्रीभुंगा खूप वाढतो, त्याच्यात तीन चार पिढ्या पुढं होऊ शकतात आणि सोयाबीनला खूप नुकसान होऊ शकतं. त्यामुळे बीज प्रक्रियासाठी फार कमी लागतं आपल्याला. ते जरी वापरलं तरी पुढचा खर्च आपला वाचू शकतो.
हां,
एखादी फवारणी तर घ्यावाच लागेल, पण त्याच्या पुढच्या पिढ्या होऊ नये ह्यासाठी आपल्याला थोडी काळजी घेणं अपेक्षित आहे. आता मग ह्याच्यानंतर अजून काय काय पिकाचं आता पुढं काय नियोजन आहे? फवारण्या किती होतील?
पुढं आणि दोन तर होतील.
दोन फवारण्या होतील मग आता.
हां, आता जे फवारणी घ्यायची याच्यानंतरची एक दोन दिवसात घ्यायची, एमामेक्टिन तेरा झिरो पंचेचाळीस आणि गरजेनुसार एखादं बुरशीनाशक घ्यायचा विचार आहे.
हां हं, हं. बरं बरं बरं, काय हरकत नाही. तुम इमामेक्टिन आपल्या ह्या उंटाळी किंवा आपल्या जे स्पोडोप्टेरा किंवा तंबाखूवरच्या आळी ह्याला चालतंय आणि तितकंसं काय कुठं दिसतही नाही. आपण बघितलं आहे त्या कॉर्नरपासून क कडेपासून आलो आहे. आणि त्याच्यानंतर एक दहा बारा दिवसांनी मग
शेवट ज्यावेळेस शेंगा म्हणजे फुगवण चालू होईल का मालाची, त्यावेळेस झिरो बावन्न चौतीस एक चांगलं कीटकनाशक कुठलं तरी आणि टिल्टा वगैरे काहीतरी बुरशीनाशक हां येतात त्यासाठी घ्यायचं आहे.
हां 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 हं. हं, हं, हं. एखादा तांबेऱ्यासाठी किंवा डाग जे येतात शेंगावर त्यासाठी तुम्हाला चांगली माहिती आहे, तुम्ही चांगल्या पद्धतीने करताय.
प्लॉट जर पाहिला तर खूपच उत्कृष्ट आहे आणि इथं पाहिलं जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत सोयाबीन आहे आणि त्या सगळ्या प्लॉटमध्ये सगळ्यात चांगला प्लॉट परिसरात जिथ नजर जाते ते तुमचाच आहे. त्याच्यामुळं पिकाला नावं ठेवायचं किंवा तुम्हाला काय शिकवायचं नाही, काही विषय नाही आहेत, कारण तुम्हाला द्राक्षापासून तुम्हाला बाकी सगळ्या गोष्टी आहेत. परंतु आता तुमचा अनुभव बेडवरचा काय आहे? मागच्या वर्षी पण तुम्ही केलं होतं.
हो, ह्याच्या अगोदर गेल्या वर्षीच्या आधी मी असं ट्रॅक्टरनंच पेरीत होतो.
हम्म
ह्या रानाला काय व्हायचं, पाणी लागायचं, निचरा होत नव्हता लवकर.
हम्म थोडं खालच्या बाजूला आहे.
हां, म्हणून मी म्हणलं याला ही शेजाऱ्याने बी टोकन केलं तर आपण बी बघू त्याच्याबरोबर करून बघू ह्या वर्षी.
हां हम्म हम्म हम्म
मग टोकन केलं, त्याचं काय साधलं नाही, खालून पा पावसानं हे गेलं तर जास्त पाऊस झाल्यामुळं.
बरोबर, जास्तच पाऊस झाला. हां हम्म हम्म हम्म
हां, पण वरून चांगला उतार पडला होता त्याला बी. मग आपण त्याच्याबरोबर सरी पाडली आणि पहिलीच वेळ होती गेल्या वर्षी, पण एकच एकर केलं तर सव्वीस कट्टा आणि वरी अर्धा कट्टा झालता.
हम्म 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 मग सव्वीस कट्ट साठ किलोचं किती?
हां, साठ पासष्ट साठ पासष्ट किलोचं
साठ पासष्ट किलोचं म्हणजे किती क्विंटल झालं ते?
बघा की सहा पंचवीस सहा सहा छत्तीस, म्हणजे सरासरी भरपूर झालं.
हां,
पंचवीस एक पावणे दोनशे पंचा म्हणजे सतरा अठरा क्विंटल झालं.
सतरा आठ क्विंटल. आणि आपल्या परिसरातली एकंदर सरासरी काय आहे जी रेग्युलर तुम्ही पूर्वी करत होते?
एक नऊ दहाच्या आसपास. लय चांगलं झालं म्हणजे दहा.
नऊ, आता दहाच्या वरती कुठे जात नाही.
हां हां, लय चांगलं झालं म्हणलं तर दहाच्या वर असं जात ना.
माझ्या पहिली जायची बारा तेरा चौदापर्यंत जात नाही आता, आणि त्याचा डायरेक्ट सतरावर गेला म्हणजे पंच्याहत्तर टक्के वाढ झाली म्हणायची.
हां हां,
दुप्पट नाही पण पंच्याहत्तर टक्के वाढ
त्या मशीनवाल्याने सुद्धा आल्या आल्या म्हणला होता सोयाबीनचं काड बघूनच म्हणला होता ह्या तर पंचवीस कट्टे सोयाबीनच होते बघ शंभर टक्के.
सहज होते.
हां, कारण शेंगा लय होत्या आणि काड कमी होतं.
बघा बघा मित्रांनो, आता बरं यावर्षी काय तुम्हाला अपेक्षा वाटते?
मला ह्या वर्षी दीड एकर आता इथं तर सरासरी तीसच्या पुढे जायची शंभर टक्के अपेक्षा आपल्याला.
हम्म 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 दीड एकरात म्हणजे एकराला वीस कट्ट, वीस म्हणजे सोळा सतरा.
हां, वीस कट्ट. तसं तर गेल्या वर्षी एकराला पंचवीस झालेत मला, पण एक अतिशयोक्ती नाही म्हणून आपलं तीस म्हणतोय मी.
हां, त्यामुळं तरी पण नाही सांगा.
पस्तीसची सरासरी व्हायला पाहिजे या सोयाबीननुसार.
नक्की नक्की नक्कीच होईल. यावर्षीचं वातावरण पण तुमच्याकडे कमी पाऊस आहे, कमी पाऊस असल्यामुळे वाढ कमी होती, वाढ कमी झाल्यामुळं इंटरनोड डिस्टन्स किंवा दोन काड्यातलं अंतर कमी पडते, अंतर कमी पडले की फुलं जास्त लागतात.
हम्म
तुमचं मॅनेजमेंट बी चांगलं आहे आणि नक्की एक माझा तरी अंदाज वीस क्विंटल ह्या प्लॉटला व्हायला पाहिजे एकरी, माझा अंदाज.
हम्म
आता आपण पुन्हा नंतर भेटू, आपण काय सोयरेच आहे त्यामुळे काय फार काही विषय येणार आहे. मग तुमचा नंबर घेतला आहे माझा, मी देतोय. मित्रांनो, एक साधी साधा बदल एखाद्या पीक उत्पादनामध्ये जर केला तर काय होऊ शकतं तुमच्या डोळ्यासमोर आहे. दुप्पट नाही परंतु दीडपट पावणे दोन पट उत्पादन येऊ शकतं. म्हणजे जिथं सरासरी इतक्या चांगल्या जमिनी, इतकं चांगलं वातावरण असताना दहा क्विंटल होतं आहे, तिथं सोळा सतरा मागच्या वर्षी झालं आहे त्यांना आणि यावर्षी त्याच्यापेक्षा जास्त होईल, कारण त्याचा अनुभव पण आहे त्याच्यामध्ये. आता ह्याच्याचं एकंदर अर्थशास्त्र जर पाहिलं तर एकरी खर्च किती होतो किंवा इतरापेक्षा तुमचा काय खर्च वाढतो का?
नाही वाढत नाही. ब्यात पहिल्यांदा तर ब्यातच पैसे वाचतात.
बरोबर. आता किती किती बिया पड बी पडलं तुमचं?
पहिला मुद्दा तर ब्यात. इथे इकडे बा बारा किलोच्या आसपास पडलं असेल, अकरा बारा अंदाज जास्त आहे काय मोजून टाकीत ना मशीनमध्ये आपण.
बारा किलो. हो बरोबर. तरीसुद्धा टोकन केलं तर बाराच्या
हां हां, एवढं आहे की माझ्या अंदाजानुसार थोडं एक दोन दाणे नाही दाट झालं आहे, दाट झाले का तर ती मशीनमध्ये सेटिंग जमलीच नाही आपल्याली.
दाट झाले आणखी.
हां हां, दाट झाले, हे पातळ व्हायला पाहिजे होतं थोडं.
सुरुवातीला सगळ्याच गोष्टी माणसाला आपल्याला त्यात हात बसत नाही.
हे
तरीसुद्धा एकंदर खर्च किती एकरी येतो तुमचा? म्हणजे आपण अर्थशास्त्र काढू किंवा एवढं पहिला आमचा उत्पादन खर्च झाला म्हणजे शेणखत जरी नाही बियाखत काढण्यासहित मळणीसहित
नाही आता नुसत्या बिया खताचं का काढणीचं आहे मग वीस हजाराच्या आसपास जातं आहे ते.
वीस हजार झाले आणि आपलं पंधरा क्विंटलच तुम्ही म्हणताय.
हां हां,
आणि सरासरी भाव शासनाचा किती आहे आता ह्या वर्षी डिक्लेअर केलेला आहे?
बावन्न केला का हे नक्की माहीत नाही, पण अंदाज म्हणते.
बावन्न. पाच धरू आपण, पाच धरू पाच धरू म्हणजे एकरामध्ये वीस क्विंटल झालं आणि पाच हजाराचा जरी भाव धरला आपण, मार्केटमधला नाही धरणार कारण मार्केट आपल्या हातात नसते, कमी असते जास्त.
हां, लाख रुपये. हां नाही,
पाच हजार गुणले वीस क्विंटल जर लाख रुपये होते, चार महिन्याचं पीक आहे, वीस बावीस पंचवीस हजार असं गृहीत धरा, तरीसुद्धा चार महिन्यामध्ये पंच्याहत्तर हजार, वीस हजाराचे पंच्याहत्तर हजार लागून येणं इतकं सोपं नाही मित्रांनो.
हां होय.
त्याच्यात कष्ट खूप आहे, चिकित्सक वृत्ती पाहिजे पाहिजे ना,
चिकमध्ये पडत्या पावसात मी चिखलातच फिरत होतो खत टाकीत.
त्याला कष्ट आहे खूप, त्याला शेता शेतकऱ्याच्या पोटालाच गेल्यावर त्याला कळतं किती कष्ट आहे. परंतु मित्रांनो जर शास्त्राची जोड दिली, नवीन नवीन शिकायचा प्रयत्न केला, आम्ही स्वतः बदलायची तयारी ठेवली आणि थोड्या थोड्या प्रमाणात बदल करून शिकत जर गेलं तर शेतीला नक्की भविष्य आहे. तात्या हां
ह्याच्यात आणखी एक फायदा होतो माझा की मी काय करतो, बेड मोडीत नाही, सोयाबीन काढायची, राऊंड अप मारायचं, ती टोकन आपलं हे टोकन मशीननं ड्रीप हातरायचं आणि टोकन मशीननं वाटाणा टोकन करून घ्यायचा.
हेच हां वाटाणा करता वाटाणा का बघा.
गेल्या वर्षी अर्ध्या एकरात वाटाणा एक लाख रुपये झालता अर्ध्या एकरात, ह्या वर्षी पूर्ण करणार आहे सगळा.
आणि आम्ही वर्षानं म्हणजे मी तरी वर्षानुवर्ष म्हणतोय जमिनीची मशागत कमी करा. आता वाटाणा काढला आपण, तुम्हीच विषय काढला, त्याच्यावर पुढं सोयाबीन डोबायला काय अडचण आहे?
हां
काहीच मशागत करायची नाही. आणि का करायची, करायची तर का करायची?
बरोबर आहे ते बी, पण समजा बेड तुडव्यामुळे ही जर करायची म्हणजे शेतकऱ्याची भावना ती असती, पलटी करू रान अगर काही.
जी चार पाच हजार रुपये होऊ दे की थोडं नाव सरून घेऊ, काय होतंय, काय सुद्धा होत नाही.
हां
उलटं तुम्ही मशागत केली, वरचं खाली होतंय, खालचं तण वरी, वरचं खाली तण खाली, त्याच्यापेक्षा त्याला फक्त बेड नवसरून घ्या, माणसाने घ्या, ट्रॅक्टरनं घ्या, सरी पाडण्याच्या, आणि फक्त माता व्यवस्थित झाला पाहिजे.
हां
आणि माझं आपण मशागतच करतो कशासाठी, फक्त मला बी डोबायला यावं, तण मारावं, पाणी द्यायला यावं, ह्यासाठी मशागत, ह्याशिवाय पूर् पूर्वापार मशागत कशासाठी आली?
हां, दुसरं काय
आणि ते जर मला तणनाशक असेल, मला ड्रीपनं पाणी देता येत असेल, पावसाच्या पाण्यावर मला पीक घेण्यात येत असेल आणि मला जर पीक डोबता असेल तर मशागत का करायची? आणि खरं सांगतो, जोपर्यंत तुम्ही मशागत बंद करणार नाही तोपर्यंत शेतकरी सुधारणार नाही. जी पाच हजार तरी कमीत कमी रान काळं करायला तुम्ही डोबायला जाता, ती खर्च कमी केल्याशिवाय, तो एक मुद्दा.
जातेत की जाते
आणि दुसरा आपला जो सेंद्रिय कर्ब झाला आहे, आता शेणखत मिळत नाही, तुम्ही ठीक आहे तुम्ही टाकले, पण असे किती लोक आहेत शंभरातनं दहा,
नाही, मला बी नव्हतं होत अवेलेबल, माझ्याकडे गाई केलत्या मी चार पाच, मग हाय घरचं शेणखत बागाला नेण्यापेक्षा आपलं हिथं टाकून दिलं, नाहीतर घेऊन टाकणं नाही शक्य, शक्य नाही, शक्य नाही.
हम्म हम्म असे किती करू शकता घेऊन टाकणे. मग सेंद्रिय कर्ब वाढायचं तर जमिनीमधलं जी काय येतं, सोयाबीन आलं सोयाबीन काढील, बाकी मी सगळे जमिनीला दिलं तरच त्यातलं सेंद्रिय कर्ब वाढू शकतो, बरोबर.
हां
तर आता केलेत बेड अजिबात मोडू नका.
काय आणि एक वर्षभर बघा तुम्ही दोन पिकं घेऊन तिसऱ्या पिकाला किती फायदा होतो. फक्त तुम्ही असे सोयाबीन कापून घेता, काही करायचं नाही. सरळ तुम्हाला वाटलं तर नाही, तुम्हाला माहिती आहे काय फवारायचं, राऊंडअप फवारायचं आणि पुढचं पीक डोबायचं.
हां.
पुढं तसंच रान तळू द्या, काही करू नका. पुढच्या जूनमध्ये ज्यावेळेस वापसा येईल त्यावेळेस तण असेल तर एक तणनाशक मारायचं आणि डायरेक्ट डोबायचं. ह्याच्यात दोन तीन क्विंटल तरी पाच हजार खर्च कमी होऊन पुन्हा जर दोन पिकाच्या मुळ्या जाग्यावर राहिल्या, ती नुसती मुळी जाग्यावर राहत नाही, पोकळ्या राह तयार राहतात, पाण्याचा निचरा चांगला होतो, पाणी आवश्यक तेवढं धरून पण ठेवलं जातं, सेंद्रिय कर्ब वाढतो, जमिनीतले सूक्ष्मजीव वाढतात आणि त्याचा इफेक्ट एवढा जबरदस्त परिणाम येतो की तुम्ही कल्पना करू शकत नाही. आणि एकदा तुम्हाला अनुभव तुम्ही एकाच तुकड्यात करून बघा.
बघू करू जरा.
हां, आणि ही आम्ही सांगतोय प्रत्येक गोष्टी कमी खर्चात सांगतो, कारण आम्हाला काही विकायचं नाही दुसऱ्यासारखं.
नाही नाही.
आपल्याला फक्त तंत्रशुद्ध शेती कशी करता येईल त्याच्यात सल्ला द्यायचा आणि उत्पादन खर्च कसा कमी होईल एवढ्यासाठीच आपण हा सगळा प्रयत्न करतोय. तर तात्या आपण वेळ दिला, आपण खूप चांगल्या पद्धतीने शेती करताय, तुम्हाला बारकावे माहीत आहेत शेतीचे. तुमचं बघून बाकीच्या परिसरातल्या मंडळींनाही असंच काहीतरी करावं, त्यासाठी तुम्ही एक मार्गदर्शक किंवा आहेत, त्यामुळे तुमचं पहिल्यांदा अभिनंदन. आम्हाला वेळ दिला त्याबद्दल मी धन्यवाद मानतो. आणि मित्रांनो, बारकावे समजून घ्या आणि त्या पद्धतीने शेती करा, म्हणजे शेती फायद्याची होईल आणि खर्च तन म्हणजे आपण केमिकल जर कमी वापरलं, रसायन कमी वापरलं तर आपो आपोआपच शेती आरोग्यदायी किंवा खाणाऱ्यासाठी आरोग्यदायी होईल. धन्यवाद.